कुठे चाललोय आपण?
ट्रेनमध्ये.
ट्रेनमधून कुठे जाणार आहे?
बस.
बस.
नाही, ओला गाडी हो.
ओला गाडी करून जाणार आहे.
काय?
कुठे जाणार आहे आपण?
लगेच येतो मी.
तर आम्ही निघालो आहे एक सरप्राईज ट्रिपवर. तर आम्ही गेल्यानंतर, ब्लॉग टाकल्यानंतर तुम्हाला कळेल की आम्ही नेमकं कुठे गेलो होतो. तर हे पहा, रात्रीचे 10:45 वाजले आहेत आणि ट्रेन पूर्ण 5 ते 6 तास लेट होती. त्यामुळे आम्ही 7 वाजल्यापासून ट्रेनचा वेट करतो आहे. बहा, 11, 5 वाजताची ट्रेन, 4 वाजता आम्ही निघणार होतो, ते आम्ही आता रात्रीचे 11 वाजता निघतो आहे. इथे बॅग भरली आहे शंभूची आणि माझी. तर ही आहे शंभूची आणि माझी बॅग, ही आहे शंभूच्या बाबांची बॅग, आणखी ही पण एक बॅग भरली आम्ही. आणि शंभू पहा कसा रेडी झालाय. कुठे चाललाय बाबू? कुठे तुझे हात?
नाही.
कुठे गेले तुझे हात?
नाही गेले.
कुठे गेले?
ट्रेनमध्ये.
ट्रेनमध्ये गेले? कुठे गेले फिरायला ट्रेनमध्ये बसून?
स्विमिंग करायला.
स्विमिंग करायला गेले?
हा.
आणि तू कुठे जाणार आहेस?
हा.
हात स्विमिंग करायला गेले? ओके. जादू झालायस तू?
हा.
जादू.
हम्म.
जादू. आम्ही ट्रेनचा वेट करत होतो तोपर्यंत ही शंभूची मस्ती. कुठली गाडी बुक करतोय शंभू?
ही.
ही कुठली?
ओला.
ओला गाडी.
बाबी, ओला गाडी ना, ही ओला गाडी आहे. ओला का गाडी का? ओला का गाडी का? ओला का गाडी का? ओला का गाडी का?
ओला बुक केली आणि 11 वाजता आम्ही निघालो, तरी ही गाडी 1:30पर्यंत येणार होती. हे बघा, इथे आम्ही पुणा स्टेशनवर पोहोचलेलो आहे. बघा, आपलं पुणा स्टेशन. बॅग्स वगैरे उतरवल्या शंभूच्या बाबांनी आणि आम्ही गेलो स्टेशनवर. बस, ट्रेनचा वेट करत होतो तोपर्यंत इथे शंभूची मस्ती चालू होती आणि मी येणाऱ्या जाणाऱ्या ट्रेन तोपर्यंत पाहत होते. त्यानंतर पहा, माझं लक्ष गेलं आपल्या स्टेशनच्या गेटवर आतल्या साईडने आणि तिथे पहा किती छान आपली छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटोज लावलेला आहे. मध्ये लावलेली आहे एक एकदम जुन्या काळचे ट्रेनचा फोटो आणि आंबेडकरांचा एक फोटो होतं. तर हा पहा, 11:45 वाजले तरीही आणखी ट्रेन आलेली नव्हती आणि आमचं वेट करणं चालूच होत होतं.
तोपर्यंत भूकही लागली होती, तर शंभूने आणि मी मस्त एक चिप्सचं पॅकेट घेतलं सॉल्टेड आणि आम्ही मस्त एन्जॉय करत होतो. हे पहा. 1 वाजून गेला तरीही ट्रेन आली नव्हती. वेट करून करून एकदम कंटाळा आला होता. तरीही आम्ही आमच्या प्लॅटफॉर्म नंबरवर गेलो आणि तिथे हे पहा शंभूची कशी मस्ती चालू होती आणि वेट करणं चालूच होतं. खूप कंटाळा आला होता शंभूलाही ना आम्हालाही. आणि शेवटी 1:30 वाजल्यानंतर कुठे ट्रेन आली आणि आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि आम्ही आमच्या सीटवर झोपून घेतलं.
आता आपण कधी उठायचं?
सकाळी.
ट्रेनचा नाश्ता मी कधीच खात नाही.
छान आहे का ऑमलेट शंभू? मस्त फ्रेश सकाळ झाली होती आणि शंभूसाठी आम्ही ऑमलेट ब्रेड घेतलेला नाश्त्यासाठी आणि तो छान एन्जॉय करत होता. तर पुढे पहा, आम्ही ट्रेनमधनं काही शूट केलं आहे थोडंफार. मस्त वातावरण आहे पहा, सगळीकडे फक्त नारळाची झाडे दिसणार आणि हा पूल मस्त रोडमध्ये लागला होता आम्हाला वेवरती. तर पहा किती छान असं वातावरण होतं आणि मस्त साईड व्ह्यूचा एन्जॉय करत करत मस्त ट्रेनचा प्रवास झाला. आता पुढे जो धबधबा येणार आहे तो आहे दूधसागर धबधबा, जो की बाहुबली मूवीमध्ये आपण बघितलेला आहे.
हा बघ, हा बघ, आहे. पुढे पण आहे, चालू ठेव, चालू ठेव.
नंतर आणखी एक धबधबा आम्हाला दिसलेला हा पहा, तोही खूप सुंदर आहे आणि मस्त वातावरण
आ जाओ बेटे, इधर आ जाओ, मैं इधर आ जाओ, आ जाओ.
फायनली आम्ही पोहोचलो आमच्या फर्स्ट डेस्टिनेशनला, जे की आहे मडगाव. आता यावरनं तर बऱ्याच जणांना समजलं असेल की आम्ही नेमकं कुठे आले होतो. तर आम्हाला इथून पणजीला जायचं होतं, त्यासाठी फर्स्ट आम्हाला मडगाव बस स्टॉपला जायचं होतं. तर त्यासाठी आम्ही ऑटो बोलवली. ऑटोमध्ये सर्व सामान व्यवस्थित ठेवून घेतलं आणि नंतर आम्ही निघालो मडगाव बस स्टॉपला. आणि हे पहा, आम्ही इथनं चाललो आहे आणि आता आम्ही मडगाव बस स्टॉपवरनं पणजीसाठी बस पकडणार आहोत. तर पुढे पाहणारच आहे की कशाप्रकारे आम्ही बसमध्ये वगैरे बसलो. हे पहा, इलेक्ट्रिक बस होती, ज्यामध्ये आम्ही पहिलेच तिकीट काढलं, त्यानंतर आम्ही बसमध्ये बसलो. शंभू पहा, कोणीच बसमध्ये नव्हतं, तर शंभू मागच्या सीटवर जाऊन त्याची त्याची मस्ती चालू होती. आणि फायनली आम्ही निघली आमची बस तिथनं. आणि फायनली आता आम्ही जाणार आहोत पणजीला आणि पणजीवरनं परत बस पकडून आम्ही जाणार होतो मापुसाला. हे पहा, हे अशा प्रकारे आमचं हॉटेल आहे, जिथे आम्हाला दुसऱ्या दिवशीचा नाश्ता करण्यासाठी आम्ही गेलो होतो. हे पहा, शंभू किती छान मस्त नाश्त्याचा आनंद घेत आहे. नाश्त्यामध्ये बघा काय काय होतं.
ब्रेड होते, एग्ज होते, boiled eggs, jam bread, idli आणि आपण ज्या शेवया करतो तिखट शेवया तशाच होत्या, पण खूप सुंदर नाश्ता होत्या. पहा किती छान डायनिंग हॉल आहे हॉटेलचा, खूप छान वाटत होतं. हे पहा, मस्त आम्ही सकाळी नाश्ता केला आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही कुठे जाणार आहोत त्याचाही ब्लॉग बनवणार आहे. तर प्लीज यापुढचे ब्लॉग कंटिन्यू करा आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी कोणी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.